सटाणा तालुक्यातील खिरमानी फाट्यावर बसला लागली आग. सटाणा ते प्रतापपूर या मार्गावर धावणारी ही बस खिरमानी फाट्यावर बस थांबली असताना अचानक बसने पेट घेतला असताना या बसमध्ये 35 ते 40 प्रवासी होते. बसला आग लागल्याने बस चालकाने प्रवाशांना बाहेर काढले. पेटलेल्या बसची आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सटाणा येथून अग्निशामक दलाला तातडीने दाखल केले, पण तोपर्यंत बस पूर्णतः जळून खाक झाली. आगीचे कारण मात्र अस्पष्ट आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. Ramrajya Star TV Newsकरिता विभागीय संपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.